कनवाड येथील मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करा : प्रवीणभाई मानगावे. चिकन दुकानदारांचे चिकन वेस्टेजची व्यवस्था ग्रामपंचायतीनं करावी. कनवाड येथे मोकाट कुत्र्यांची संख्या भयानक वाढली असून हे मोकाट कुत्रे ग्रामस्थांवर व पाळीव प्राण्यांवर हल्ला चढवत आहेत. यामुळे या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त तसेच चिकन दुकानदार चिकनचे वेस्टेज उघड्यावर टाकत असल्यानं त्याची व्यवस्था ग्रामपंचायतीनं करावी, अन्यथा मोकाट कुत्री ग्रामपंचायतमध्ये सोडू असा इशारा जनता दलचे प्रदेश सचिव प्रवीणभाई मानगावे यांनी दिलाय.
कनवाड येथे मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. चौका चौकात रस्त्यावर मोकाट कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी फिरत आहेत. रात्री किंवा पहाटे फिरताना नागरिकांच्या अंगावर ही कुत्री धावून जात आहेत, तर पाळीव प्राण्यांच्यावर हल्ला चढवत आहेत. यामुळे भीतीचं वातावरण पसरले. या कुत्र्यांच्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. काही चिकन दुकानदार कनवाड व कुटवाड येथील चिकनचे वेस्टेज कनवाड येथे उघड्यावर टाकत आहेत. हे चिकन खाण्यासाठी कुत्री त्या ठिकाणी गर्दी करून राहतात. एखाद्या वेळेला चिकनचे वेस्टेज मिळाले नसल्यास ही कुत्री हिंस्र बनत आहेत. उघड्यावर टाकत असलेले चिकनचे वेस्टेज एकतर दुकानदारांना योग्य ठिकाणी टाकण्यास सांगावे किंवा ग्रामपंचायतीनं याची व्यवस्था करून द्यावी, अन्यथा येणाऱ्या काळात गावातील मोकाट कुत्री ग्रामपंचायतीमध्ये सोडणार असल्याचा इशारा जनता दलाचे प्रदेश सचिव प्रवीणभाई मानगावे यांनी दिलाय. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.